Because Agnihotra, this ancient Vedic knowledge, helps to
बामखेडा महाविद्यालयात शाश्वत पर्यावरणावर आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन. ग्रामविकास संस्थेच्या कला व विज्ञान महाविद्यालयात अंतर्गत गुणवत्ता निर्धारण समितीद्वारे परंपरागत भारतीय ज्ञान आणि आधुनिक विज्ञान या विषयावर एक दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषद उत्साहात पार पडली. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी पाणी अडवा पाणी जिरवा या मोहिमेद्वारे शाश्वत विकासाचा मंत्र दिला. जर्मनीचे अभ्यासक डॉक्टर अलरिच बर्ग यांनी अग्निहोत्रातील वैज्ञानिक दृष्टिकोन मांडला, तर युनोचे सल्लागार सागरधारा यांनी ऊर्जा बचतीचे महत्त्व अधोरेखित केले. हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी हवामान बदल आणि पारंपरिक ज्ञानाची सांगड घालत मार्गदर्शन केले. या परिषदेतून भारतीय ज्ञान परंपरा आणि आधुनिक विज्ञान यांच्या एकत्रित वापराद्वारे शाश्वत भविष्याचा मार्ग प्रशस्त करण्यात आला. परिषदेला संशोधक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Aadiwasi Janjagruti News Nandurbar. नमस्कार.